मित्रांनो, मला नुकतेच कुंभोज येथे जाण्याची संधी मिळाली. येथे शाकंबरी देवीचे मंदिर आहे. मंदिराचा परिसर मला खूप भावला. छोटे मंदिर असले तरी पाहण्यालायक आहे आणि म्हणून आज मी तुमच्यापुढे या मंदिराची माहिती सादर करीत आहे. नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, देवीची अनेक रूपे आहेत. कर्नाटक राज्यात बदामीचे स्थान आहे. दुर्गा मातेचे विविध अवतार असून त्यावरून देवीची 9 नावे पडली आहेत. रुद्राक्ष दुर्गा, वनदुर्गा, अग्निदुर्गा, जयदुर्गा, रिपुमारी दुर्गा, नीलकंठी दुर्गा, क्षेमकरी दुर्गा, विंध्यावासिनी दुर्गा, हरिदुर्गा अशी ती 9 नावे आहेत. शाकंबरी, बनशंकरी, दुर्गा, चौंडेश्वरी, आदिशक्ती, पार्वती अशी नावे देखील आढळतात. बागलकोट जिल्ह्यातील बदामी तालुक्यातील चोळच गुड्डू येथे शाकंबरी देवीचे मंदिर आहे. विस्तीर्ण आवार आहे, ओरे आहेत, केळी, नारळ, सुपारी इत्यादी झाडे आहेत. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात सिंहारूढ देवीची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. देवी अष्टभुजी आहे. नवरात्रात विविध वस्त्रे व अलंकाराने देवी सालंकृत केली जाते. देवीला रोज पुरणाच्या कडबूचा नैवेद्य असतो. हिमालयाच्या पायथ्याशी शिवलिक पर्वतात श्रेणीत देवीची विविध रूपे आहेत. बदामी गावालगतची लेणी प्रसिद्ध आहेत. 6व्या शतकातील शिलालेख येथे आहेत. बदामी देवीच्या दर्शनाला गेल्यावर बदामीची लेणी, ऐहोळ, पट्टदकल, महाकूट या स्थळांना भेट देता येते. तुम्हाला माहिती आहे, शाकंबरीची महाराष्ट्रात अनेक मंदिरे आहेत. नागेवाडी जिल्हा सातारा, बनाळी तालुका जत, बुधगाव जिल्हा सांगली, कुरुंदवाड जिल्हा कोल्हापूर, विटा जिल्हा सांगली, बहेबोरगाव जिल्हा सांगली, कागवाड जिल्हा बेळगाव, कुंभोज तालुका हातकणंगले येथे देवीची विविध रूपातील मंदिरे आहेत, ज्यांना बदामी येथे जाणे शक्य नसते, ते भाविक या ठिकाणी आवर्जून जातात. कुंभोज येथे शाकंबरी देवीचे मंदिर आहे. अंबाबाई मंदिर म्हणून त्याचा लौकिक आहे. भाविकांची येथे गर्दी असते. प्रशस्त आवार असले तरी मंदिराकडे जाण्याचा मार्ग खडतर आहे. चार चाकी गाडी नेताना खूप यातायात करावी लागते. 400 वर्षापूर्वी विजापूर येथील आदिलशहाच्या दरबारी एक निष्ठावंत ब्राह्मण होते. बादशाची त्यांच्यावर मर्जी होती. अन्य सरदारांना ते रुचत नव्हते. त्यांनी त्याचा निपात करण्याचे ठरवले. देवीने त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. कोल्हापूर दिशेने प्रस्थान करण्यास सांगितले. ते कुंभोज माळावर आले. तेथे त्यांनी देवीची स्थापना केली. हेमाडपंथी मंदिर बांधले. त्यांना काही गावे इनाम मिळाली. आज येथे छोटेखानी पण टुमदार मंदिर आहे. अभिषेक देखील केला जातो. आपण एक वेळ समजा बदामीला जाता आलं नाही तर कुंभोज या ठिकाणी अवश्य भेट द्या. आपली सर्व स्वप्ने या ठिकाणी साकार होतील. धन्यवाद. आपणा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला मात्र विसरू नका. पुनश्च एकदा धन्यवाद.